तर बघा, 2-4 दिवस झालं मी काही व्हिडिओच काढलं नाहीत. आता का नाही काढलं तर माहेराला गेले होते माझ्या. आता का गेले होते हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. आणि व्हिडिओ काढणं आहे ना म्हणजे झालंच नाही माझ्याच्यानी तिथं पण. कारण 2-3 दिवस होते मी तिथं, 2च दिवस होते. एक दिवस तर जाण्यातच गेला माझा आणि दुसऱ्या दिवशी जरा आराम केला. म्हणजे प्रवास झाला ना की लय दगदग होती, म्हणजे जास्त लांबचा प्रवास नाही बरं का. माझं माहेर इथून आहे ना 2-3 तासामध्ये मी घरी पोचते, जास्त लांबचा प्रवास नाही. पण मला आहे ना बस लागती, तर त्यामुळे आहे ना मला 2-3 तासाचा प्रवास आहे ना तोच असं वाटतं 2-3 दिवसाचा प्रवास करून मी माझ्या माहेराला गेली. म्हणजे कुठं पण प्रवास केला ना की मला कणकणच येते, बस लागते ना, त्यामुळं बाकी काय नाही. तर बघा, काय जास्त काय व्हिडिओ काढलं नाहीत मी, म्हणजे व्हिडिओ म्हणजे असं काढलं नाही तर की टाईमच भेटला नाही व्हिडिओ पण काढायला. तिथं पण एक दिवस जाण्या येण्यात गेला, एक दिवस जरा आराम केला आणि दुसऱ्या दिवशी तर आम्ही दवाखान्यामध्ये गेलो होतो. आता दवाखान्यामध्ये कुठं गेलो होतो तर आमच्या गावाकडंच, म्हणजे जे माझं मूळ गाव आहे ना, मूळ गाव माझं जे वडिलांचं गाव आहे ना ते माझं पुरंदर तालुक्यामध्ये आहे. पुरंदर तालुका कारदळी म्हणून गाव आहे, तर ते गाव आहे माझं मूळ गाव, म्हणजे खरोखर गाव माझं ते आहे, म्हणजे माझ्या वडिलांचं गाव ते माझं माहेर खरोखर ते आहे. पण कसं आहे, लहानपणापासून आम्ही इकडं म्हणजे जे आता राहतोय ना गाव कांबरे खेबा म्हणून, तर तिथं लहानपणापासून म्हणजे आम्ही वतनावरती आहे. तिथं वतनावरती म्हणजे कसं तर माझी आजी आहे ना, आजीला कोण भाऊ बिऊ नव्हता, एकटीच माझी आजी, काय 2-3 महिन्याची आजी माझ्या पोटात होती तेव्हा तिचं वडील वारलं होतं. म्हणजे आम्हाला पण कळत नाही तेव्हा तर आमचा जन्म पण नसेल, तर तेव्हा तिचं वडील वारलं होतं. मग तिला कोणच नाही ना, भाऊ नाही कोण नाही, मग तसं आम्ही वतनावरती राहिलो तिथं. मग वतनावरती राहिल्यावरती मग तेच आमचं गाव झालं ना. मग लहानपणापासून कधी म्हणजे जे आमचं मूळ गाव आहे माझ्या वडिलांचं, तिथं आम्ही फक्त वर्षातनी एकदाच जातो जत्रेला. हे डिसेंबर महिन्यामध्ये तिथली जत्रा असती, तर तिथं आम्ही वर्षातनी एकदाच जातो. आणि ते पण आता ज्या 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 पोरींची लग्न यावं झाल्या तर म्हणजे सगळीच आमच्या गावाकडची, गावाला कोणच नाही, सगळी आपली पुण्या आण्यालाच आहे तर राहायला, जे ते आपली कामाधंद्याला लागलेली, जे ते आपली गावाला म्हणजे गावाला कोणच नाही. चांगलं तिथं चांगला मोठा वाडा बिडा होता बरं का आमचा. मला आम्ही गेलो होतो, आता गेलो होतो ना आम्ही औषध आणायला. माझं औषध जे माझ्या अंगाला सूज येते त्याच्यावरचं औषध, म्हणजे जे कोण सांगेल ना तिकडं आम्ही जातो या. आता बघू फरक पडला तर तुम्हाला नक्कीच तो पत्ता पण सांगेल. आणि मग तिथून लय जवळ होतं आमचं गाव, म्हणजे माझं माहेर आहे ना ते लय जवळ होतं, म्हणून साठी आम्ही तिकडं पण घरी पण जाऊन आलो. भाऊ म्हणला चला आता एवढ्या जवळ आलोय तर आपल्या घरी का नाही जायचं. तर तिथं होता माझा चुलता आहे बरं का राहिला आता, म्हणजे आताच आल्या ती पण लोक तिथं राहायला, की घरी कोणतरी पाहिजे ना, एवढं मोठं घर, शेतवाडी आहे. आवाज आला बाहेरून, केसावर भांडी विकणारी बाई आली होती, त्यामुळे स्टॉप करायला लागला मला. तर घरी कोणतरी पाहिजे ना, शेतवाडी आहे, अजून शेती आहे बरं का तिथं पण, आमची शेती आहे, अजून घर आहे. घरामध्ये जर माणूस असलं तर घर चांगलं राहतंय ना, नाहीतर घरामध्ये कोण माणूसच नसलं ना राहिला, मग किती पण बंगला जरी असला ना, मग त्या घरामध्ये माणूस जर नसलं ना तर त्या घराला घरपणच नसतं या. आणि घरामध्ये काय म्हणजे माणूस नसल्यावर त्या घराला काहीच नाही ना, म्हणजे बंगला जरी असला तरी त्या घराचं सगळं शोध जातोय माणूस नसल्यावरती, किती भारी बंगला असू द्या ना. तर तसं म्हणजे तिथं जे आहे गावाला आमच्या, तर चांगला मोठा म्हणजे लय असं पहिलं कसं वाडा असायचं मोठं मोठं, मोठं दरवाजे असला भारी, लय भारी वाडा. म्हणजे आम्ही पहिलं जायचो ना तर आम्हाला वाटायचो आम्ही ना गडावरतीच गेलो या, म्हणजे आमच्या घरी गेल्यावरती वाटायचं गडावरतीच गेलो, असं उंच टेकडावरती घर, आणि घर पण टेकडावरती असून ते एकदम असं वाटायचं की गडच आहे एक प्रकारचा, मोठा असा दरवाजा एकच, आणि सगळं म्हणजे भाऊ कडमेरनी सगळं त्याचं त्यांनी म्हणजे जे ते आपलं करून खायचं, तर सगळं जे बी कोण गावाला आहे तर चुलतं मालतं असं चुलत हे सगळी म्हणजे जी बी गावाला आहे ती त्यांची, म्हणजे एवढा मोठा वाडा आणि वाड्याला एक मोठा एकच दरवाजा, मग ते गडासारखंच वाटायचं बरं का. एक घरी गेलो ना आमच्या की वाटायचं की आम्ही गडावरतीच गेलो या, एक आणि जुन्या टाईपचं सगळं होतं बरं का. अशा देवळ्या, अजून पहिली कंदील नाही का, असं म्हणजे सगळं चौकटी जुन्या मोठ्या मोठ्या सागवान्या लाकडाच्या, इतकं म्हणजे बघण्यासारखं आहे ना तिथं. म्हणजे ते माझ्या वडिलांचे आजोबा आहेत ना त्यांच्या काळामधलं, त्यांच्या पण आधीच्या काळामधलं ते वाडा होता आमचा. तर अजून काही आहे तसं राहिला नाही बरं का तो वाडा. मला दाखवायचं होतं तुम्हाला, पण थोडंसं जरा एक मॅटर झालं तिथं, म्हणजे जरा थोडं भांडणाटंडणाचं हे झालं, त्यामुळं मी तुम्हाला दाखवू शकले नाही. पण मला खास ते तुम्हाला दाखवायचं होतं की जुन्या ज्या गोष्टी असतात ना, म्हणजे आम्ही पण डोळ्यांनी बघितलेलं जसं कळतंय ना, म्हणजे आम्हाला मला जसं कळतंय ना तसं आम्ही तिथं जायचो ना घरी आमच्या, म्हणजे माझ्या वडिलांच्या घरी, तर तिथं इतकं भारी वाटायचं ना, लय म्हणजे लय भारी वाटायचं बरं का तिथं. आणि मला तुम्हाला दाखवायचं होतं बघा, शिवनेरी किल्ला नाही का, शिवनेरी किल्ला, शिवनेरीच आहे बा मला वाटतंय तिथं किल्ला शिवनेरी, काय माहिती ते काय एवढं माझ्या लक्षामध्ये येईना बरं का. कारदळीच्या तिथंच वरती आहे ना किल्ला आहे बरं का. तर मग त्या पण किल्ल्याचं नाव शिवनेरी किल्लाच आहे का काय काय माहिती, माझ्या लक्षामध्ये येईना बरं का आता. तर तो पण किल्ला तिथंच आहे बरं का. लय भारी आहो, इतकं भारी वाटतंय ना तिथं गेल्यावरती, लय भारी हिरवगार निसतं तिथं पण, एकदम निसर्ग वातावरण होतं. आणि तिथं पण मला तुम्हाला दाखवायचं होतं सगळं काय, पण थोडंसं मॅटर भांडणाटणाचं झालं, त्यामुळं मग म्हणजे आमची नाही बरं का कुणाबरोबर, पण तिथंच एक झालं आमच्या घरात, घरातल्या घरात. आणि मग ते आपण व्हिडिओ काढायचं ते चांगलं वाटत नाही ना तसं, बरोबर का नाही? पण मला तुम्हाला खरं म्हणजे ते दाखवायचं होतं सगळं. आणि भारी वाटतं बरं का असं काय जुन्या आठवणी. आणि मी जवळजवळ 7-8 वर्षानंतर गेले होते आमच्या गावाला. आणि ते पण असं म्हणजे दरवर्षी आपल्या माहेरच्या देवाला जावंच प्रत्येक पोरींनी, लग्न झालं तरी पण आपला जी वर्षात एकदा आपली जत्रा असते आपल्या देवाची, तर आपलं वर्षात एकदा तरी जावं आपल्या पाया बिया देवाच्या पडायला. पण माझं काय म्हणजे डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये लई थंडी असती आणि थंडीमुळं पोरांच्या पण शाळा परीक्षा हे चालूच असतंय, त्यामुळं माझं जाणं होत नाही. पण आता असं झालं की माझा दवाखाना म्हणजे आयुर्वेदिक औषधं पण आम्हाला तिथून घ्यायची होती आणि मग म्हणून साठी मग आम्ही तिथं गेलो जवळ आणि म्हणून माझ्या घरी गेलो, म्हणजे माझ्या माहेराला गेलो. आणि बऱ्याच जणांनी व्हिडिओ पण काढला होता बरं का, पण तिथला नव्हता काढला व्हिडिओ. मी माझ्या आम्ही जिथं राहतो ना आता तिथला काढला होता, त्या गावचा काढला होता. तर त्या गावाचं नाव अनेक जणांनी मला कमेंट केलं पाठीमागच्या व्हिडिओला की ताई तुमच्या गावाचं नाव काय आहे ते सांगा. तर बघा माझ्या गावाचं नाव आहे ना कांबरे खेबा आहे. दोन कांबरी आहेत, एक बुद्रुक कांबरे आहे, एक बुद्रुक कांबरे आहे, ते मावळाकडे, आणि कांबरे खेबा आहे ना ते माझं माहेर आहे, म्हणजे आता जे आहे ते. तर हे सातारा हवे आहे ना, सातारा हवे जी आहे तर तिथून बघा एक 8-9, 9-10 किलोमीटरवरती आतमध्ये असेल आमचं गाव सातारा हवेपासून. आणि कात्रजपासून जवळजवळ 20-25 किलोमीटरवरती, 20-25 नाही जास्त असेल, 35-40 पर्यंत तरी असेल, एवढ्या लांब माझं माहेर असेल. तर आणि कांबरे खेबा तालुका बोरान जिल्हा पुणेच आहे, म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये कांबरे खेबा म्हणून गाव आहे, ते माझं माहेर आहे. तर अनेक जणांनी कमेंट करून विचारलं तर म्हणलं तुम्हाला थोडक्यात व्हिडिओद्वारे सांगावं की काय आहे माझ्या गावाचं नाव. आणि एका दादाने असं पण कमेंट केलं या की ताई तुम्ही माहेरचं सगळं सांगताय, सासरचं पण सांगत जा. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सगळं काय सांगितलेलं आहे, कदाचित तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल. दुसऱ्या पण दादाने एक असं कमेंट केलेलं आहे की ताई तुमच्या गावाला व्हिडिओ शूट केले तर चालतील का? तर काय प्रॉब्लेम नाही, आपली गावाकडची साधी भोळी माणसं आहेत, काय त्यांना अडी अडचण नाही. आपलं तुम्हाला वाटलं तर जाऊन काढू शकता व्हिडिओ. आमच्याच काय गावाकड पण अलीकडं पण आमच्या गावाला तरी दोन गावं लागत आहेत, तिथं पण कुठं जरी काढला तरी काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे असं फक्त एवढंच की शेतातले काही नुकसान करायचे नाही, कडनी बांधा बिंदानी कुठं काढला तरी व्हिडिओ विचारून तरी काय प्रॉब्लेम नाही. गावाकडची माणसं आपली साधी गोळी असतात, त्यांना काही व्हिडिओ काढू का तर काढून देतात, तसं काही प्रॉब्लेम नाही बरं का. तर तुम्हाला आवड असली, तुम्हाला जर ते वातावरणाचं म्हणजे आवडलं असलं तर नक्की तुम्ही जाऊ शकता, व्हिडिओ काढू शकताय, तसं काय प्रॉब्लेम नाही. तर चला मग एवढ्यातच मी स्टॉप करते व्हिडिओ, पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची. ठेवते बरं का आता.